अध्याय तेरावा. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरत वैश्याशी. ध्यान. ओम बालसूर्या परिकांती चतुर्बाहु त्रिलोचना ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुशवराभय. ओम ऋषिर्वाच. ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम प्रभाव ऐसा देवीचा जगदारंती करी विद्योत्पत्ती तिचे हाती विष्णुमाय भगवती तिचेसाठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोके आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित तया परमेश्वरशी जावे शरण राजया. आराधकाशी ती मोक्ष भोगस्वर्गादी देतसे. मार्कंडी वाच. कोष्टुके मुने मेधाचे राजा सुरता ऐकुनी तया सुव्रता सभाग्य ऋषीस करी वंदना ममता राजच्युतीने होतो खिन्न तीन रूप महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी अंबिका दर्शनासाठी तत्काल बैसले तपा. देवी सुक्त जपे वैश्य निभग्न तप साधनी पूजती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची. अल्पहारी प्रथम ते पुढे आहार वर्जुनी एकाग्रमन लावणी चिंतन तपी मांडती आपुले रक्त देऊनी स्वप्राण बली वाहत आराधिती नियमाने तीन वर्ष महातपी प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देववाच. राजा वैश्य जे तुमची अभिलाषा असे म्हणी मागा सर्वच मी देते तपे संतुष्ट झाली. मार्कंडी वाच. दुसऱ्या जन्मी राजश्री अखंड रूप मागत हे जन्मी शत्रुना सकत राज्य मिळव म्हणे. विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मी पण नसो निरासक्त करी ऐसे नम्रत्वे ज्ञान मागत. देववाच. राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा. तेथे मरता तू होशी विवस्वाना बालक सावर्णिक म्हणून नामे ख्यात होई होशील पृथ्वीशी. वैश्यवर्या तुझ्या चित्ती जो वर मज मागणे तो मी तुझ वर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडी वाच. ऐसे वर दिले दोघा अभिलाषित देवीने भक्ती स्तोत्र जे भक्ती स्तोत्र ते करती ऐकून देवी अंबिका अंतर्धान तिथे झाली. सुरत श्रेष्ठ क्षत्रिय सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. ऐसे आशिष देवीचे सुरत श्रेष्ठ क्षत्रिया सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. क्लीम ओम श्री चतुर्याचर्यां प्राकृत भावटीकायां श्री मार्कंडी पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये त्रयोदशोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. नवार्णव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.